आलेली आहे. मी सगळ्यापेक्षा लहान आहे, पण मला जे समजतंय ते सांगण्याचा प्रयत्न करेन. दरवर्षी माझं नाव टाकलं जातं. मी 2 वर्षी प्रवचनही केले. मागच्या वर्षी मी येऊ नाही शकलो, पण यावेळेस परत नाव टाकल्यामुळं मी परत जाऊन प्रवचनासाठी पुण्याहून परत आलो. तर जे मला समजतंय, जे मला कळतंय त्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतो. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामे तरी ते व्यर्थ. सगळ्यांनाच माहिती आहे की 2025 महाकुंभ हा त्रिवेणी संगमावर पार पडला. त्रिवेणी संगम आणि नामाचं महत्व. आज हनुमान जयंती असल्यामुळे मी विचार केला की आता कशावर बोलावं, आणि हा हरिपाठातील अभंग माझ्यासमोर आला आणि मी तो आज प्रवचन रूपी सेवेसाठी निवडलेला आहे. त्रिवेणी संगम सगळ्यांना माहिती आहे. त्रिवेणी म्हणजे 3 नद्याचा संगम झालाय, तो त्रिवेणी संगम. प्रयागराज जिथं महाकुंभ पार पडला, 3 नद्या जे आपले तीर्थ आहेत, गंगा, यमुना आणि सरस्वती. गंगा यमुना दिसतात, सरस्वती गुप्त रूपाने. जेव्हा आपण त्रिवेणी संगमात जातो, आपल्याला 2 पाण्याचे प्रवाह दिसतात, जे की पाणी पण वेगळं दिसतं, यमुनेचं पाणी आणि गंगेचं पाणी, जे निळं पाणी आणि एक थोडंसं ब्राऊन कलर, तांबट कलरचं पाणी, आणि सरस्वती गुप्त रूपाने आहे. लोक विचार करतात, मग आता सरस्वती कुठं दिसते? एक सिद्धांत माझ्या ऐकण्यात आला होता, जेव्हा महिला वेणी घालतात, वेणी घातल्यानंतर त्या वेणी 2 असतात का 3 असतात जेव्हा त्या घालतात? आता सगळ्याला अनुभव नाही, मला पण नाही आहे, मला 2 मुली आहेत, पुढे चालून येऊ शकतो अनुभव. पण जेव्हा त्या वेणी घालतात त्यावेळेस 3 वेणी असतात, पण आपण जेव्हा बघतो त्यावेळेस त्या 2 वेणी दिसतात. त्याचप्रमाणे त्रिवेणी संगम पण 2 नद्या आहेत, 3 नद्या आहेत, पण दिसतात 2, पण आहेत त्रिवेणी संगम. ज्ञानेश्वर माऊली हरिपाठामधून आपल्याला नामाचं महत्व सांगतात. पूर्ण हरिपाठ हा नामाच्या महत्व आहे. हरिपाठ, हरीचा पाठ झाला पाहिजे. नामाचं महत्व ऐकण्यासाठी का नामाचं महत्व महत्वाचं आहे? तर नामाचं महत्व यासाठी महत्वाचं आहे की कलियुगामध्ये नामाला विशेष महत्व देण्यात आले. ज्याप्रमाणे आपले द्वापार युग असेल, सत्वयुग असेल, वेगवेगळ्या प्रकारचे महत्व प्रत्येक युगामध्ये आहे. जसं द्वापार युगामध्ये सेल्फनेस म्हणजे मी स्वतः काही नसून जे काय करायचंय ते दुसऱ्यासाठी, ते द्वापार युग. सत्ययुगामध्ये कर्मकांड किंवा रिच्युअल्स जे फॉलो होत आले त्याला जास्त महत्व आहे आणि कलियुगामध्ये नामाला महत्व आहे. आणि मला सगळ्यात सोपं युग कोणतं वाटत असेल तर कलियुग, कारण सगळ्यांनीच कर्मकांड करणे किंवा यज्ञ करणे हे साहजिक तेवढं सोपं नसतं. प्रत्येक गोष्ट त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असते. म्हणजे फिजिकली माणूस फिट असेल, मेंटली असेल किंवा इकॉनॉमिकली असेल, या सगळ्या गोष्टी असतील तर यज्ञ होऊ शकतो, सगळ्या गोष्टी होऊ शकतात. पण कलियुगामध्ये नामाचं महत्व हे एवढ्या मोठ्या प्रमाणावर सांगितलेलं आहे, त्याचा अर्थच असा आहे की हे प्रत्येकासाठी नामाचं महत्व सांगितलेलं आहे. मग नामाचं महत्व आपल्या हिंदू धर्मामध्ये नामाचं महत्व, कुणी नाम घ्यावं त्याला काही बंधनं आहेत का? नाही, साहजिकच नाही. कलियुगामध्ये नाम घेण्याचा अधिकार सगळ्यांना दिला आहे. नाम घेण्यासाठी जसे आपले चार वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, त्यांचे कर्म वेगवेगळे असतील, पण नाम घेण्यासाठी आपण म्हणतो का की ब्राह्मणानेच नाव घेतलं पाहिजे? तसं नाही. किंवा क्षत्रियाने नाव घेतलं म्हणजे तो उद्धरून जाईल असं नाही. शूद्र असेल, आता वर्ण संस्था हा एक वेगळा विषय आहे की वर्णसंस्था ही कशी आहे, तर ज्याच्या त्याच्या गुणाप्रमाणे वर्णसंस्था आहे. ब्राह्मणा घरी जन्माला आला आणि तोच ब्राह्मण असेल असं काही नाही. ब्राह्मणाचे गुण ज्याच्यामध्ये आहे, जो ब्रह्मज्ञान जाणतो, मग तो वैश्य जरी असेल, खालच्या कुळामध्ये जरी जन्माला आला असेल तरी तो ब्राह्मण आहे. म्हणजे नाम घेण्यासाठी कलियुगामध्ये कोणतंही बंधन आपल्याला, आपले जे पुराण आहेत त्याच्यामध्ये कुठेही जाणत नाही. नाम सगळे घेऊ शकतात आणि त्याला कशाचीही गरज लागत नाही. ना तुम्हाला आर्थिक प्राबल्य लागतं, ना तुम्ही फिजिकली फिट असले पाहिजे, काही गरज नाही. तुमच्यासाठी नाम घेण्यासाठी तुम्ही कोणत्याही प्रकारे नाम घेऊ शकता. आज हनुमान जयंती. आता नामाचा जो अभंग आज हा प्रवचन सेवेरूपी आपण निवडलेला आहे, हनुमानाचं आणि नामाचं खूप जवळचं नातं आहे. श्रीराम जय राम जय जय राम. मारुतीराय हमेशा श्रीराम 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 करतात आणि जिथं श्रीराम असतात तिथं जिथं श्रीरामाचं नाव येईल तिथं मारुतीरायांनी सांगितलेलं की मी पण येणार आहे. तर मग श्रीराम जय राम जय जय राम, आता यांची भेट कधी झाली? थोडं रामायणामध्ये गेल्यानंतर कळतं की रामाची आणि हनुमंतरायाची भेट कधी झाली. जेव्हा सीतेमातेला रावणाने अपहरण करून घेऊन गेल्यानंतर जेव्हा जंगलामधून श्रीराम आणि लक्ष्मण त्यांना शोधत शोधत येतात आणि ते पहिले भेटतात कोणाला? शबरीला. परत रामनाम. ज्या शबरीने आयुष्यभर श्रीराम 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 जपली त्याला स्वतः भगवंत भेटले आणि आपल्याला ते माहिती आहे की ते बोरं चाकले वगैरे वगैरे. मग जेव्हा शबरीला ते भेटले मग पुढे जाण्याचा मार्ग शबरीने दाखवला की आता तुम्ही काय करा की पुढे ऋषिमुख पर्वत आहे आणि तिथे तुम्हाला सुग्रीव हे वानरराज आहेत, त्यांना जाऊन तुम्ही भेटा. त्यावेळेस श्रीराम आणि लक्ष्मण जंगलामध्ये फिरत फिरत जात असतात. दोन एक दिव्य असे पुरुष जंगलामध्ये फिरताय अशी वार्ता सुग्रीवाची वानर जे काही त्यावेळेस फिरते वानर असतील त्यांनी सुग्रीवाला सांगितलं की हे लोक दोन दिव्य पुरुष फिरत आहेत, ते कोण आहेत नेमके? तर मग सुग्रीवाला वाटतं वालीनी तर कुणी पाठवले नाही ना, कारण वालीचं आणि सुग्रीवाचं आपल्याला ज्ञात आहे. त्यावेळेस मग ती जबाबदारी ती हनुमंतरायाकडे देतात. म्हणजे सुग्रीवाच्या तिथे हनुमंतराय असतात आणि हनुमंतराया काय करतात, एका ब्राह्मणाचा वेश घेतात आणि खाली जिथं जंगलामध्ये असतात तिथं येतात आणि श्रीराम आणि लक्ष्मणाच्या पुढे येतात. लक्ष्मणाला आधीच काय झालेलं असतं, या जंगलामध्ये कुणी पण काही पण रूप घेऊन येते आणि आपल्याला त्रास देते, म्हणून लक्ष्मण एक तर क्रोधित असतात आणि चिडलेले असतात.
तर ते जेव्हा ते दुरून येताना बघतात, एक ब्राह्मण ज्याला वेद वगैरे येत असतील अशी त्यांची वेशभूषा आहे, तर लक्ष्मणाचा पारा ऑटोमॅटिक चढून जातो की आलं कुणीतरी दिव्य रूप घेऊन. आणि ते श्रीरामाला सांगतात, तुम्ही काय बोलू नका, की कुणीतरी दिव्य राक्षस वगैरे असं, मला बघू द्या काय नेमकं. तर मग जेव्हा ते हनुमंतराय येतात तेव्हा मग ते त्यांना विचारतात की कोण तुम्ही, कुठं आलात? मग श्रीराम त्यांना प्रश्न करतात की एवढ्या जंगलामध्ये तुम्ही दिव्य ब्राह्मण किंवा वेद शास्त्र जाणणारे ब्राह्मण कसं काय? ते म्हणतात की मी सुग्रीवाचे पांडित्य करतो आणि मी ब्राह्मण आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर हनुमंतराय हे बघायला आले असतील की दोन दिव्य पुरुष कोण आहे. तर मग ते पांडित्य करतात म्हटल्यानंतर परत लक्ष्मण थोडेसे हे होतात की जसं त्यांना अनुभव आलेला असतो ना, शूर्पणखेच्या वेळेस पण एक खूप सुंदर स्त्री आली आणि तिने रामाला फसवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर एक हरिण आलं, त्या हरणाने सोनेरी रूप घेतलं, सीतामाईचं अपहरण झालं. म्हणून ते त्यांना क्रॉस क्वेश्चन करतात, तुम्हाला काय करायचंय, काय विचारताय आम्हाला प्रश्न, आम्हाला फक्त एवढं सांगा की सुग्रीव कोण आहेत काय. आणि मग त्या बोलण्या बोलण्यामध्ये श्रीराम आणि लक्ष्मण तिथं हनुमानाची भेट होती. आणि मग जेव्हा त्यांना कळतं की हे श्रीराम आहेत, आणि मग त्यांना त्यांच्या आता दोन्ही एक भक्त आणि एक देव जेव्हा एकमेकाला भेटतात ते एक वेगळाच प्रसंग असतो. त्या प्रकारचा प्रसंग तिथं उद्भवतात आणि मग ते ऋषिमुख पर्वतावर जाऊन सुग्रीवाशी ओळख करून देतात आणि पुढच्या सगळ्या गोष्टी करतात. ही अशी हनुमंतरायाची भेट. सांगण्याचं तात्पर्य हेच की आज हनुमान जयंती आणि मी विचार करत होतो की श्रीरामाची आणि हनुमानाची भेट कुठं झाली, तर वाचण्याच्या ओघाने मला हे जाणवलं जे आज हनुमान जयंती असल्यामुळे मी तुमच्याशी शेअर केलं. त्रिवेणी संगमाच्या जवळ चित्रकूट पर्वत आहे आणि देवाच्या कृपेने यावर्षी आम्हीही त्रिवेणी संगमाला जाऊन आलो, स्नान झालं. चित्रकूट पर्वताची बऱ्याचशा गोष्टी चित्रकूट पर्वतावर घडलेल्या आहेत. आता आपण रामायणाचा विषय काढलाच आहे तर थोड्या गोष्टी रामायणाबद्दल. भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न श्रीरामाचे भाऊ. जेव्हा श्रीराम वनवासाला जातात आणि त्रिवेणी संगमाच्या जवळ येऊन स्नान करून ते चित्रकूट पर्वतामध्ये वास्तव्याला जातात, त्यावेळेस लक्ष्मण त्यांच्याबरोबर असतात. मग लक्ष्मण प्रत्येक गोष्टीवर नजर ठेवणं ह्या त्यांचा म्हणजे श्रीरामाच्या आजूबाजूला काय घडतंय, श्रीरामाचं प्रत्येक गोष्टीमधून संरक्षण करणं हा त्यांचा प्रमुख धर्म. या काळामध्ये आपण AI बद्दल बोलतो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आर्टिफिशियल इंटेलिजन्स रामायणाच्या काळापासून आहे. जर आपल्याला माहित असेल तर लक्ष्मणाला झोप येत नव्हती. म्हणजे ते जेव्हा संरक्षण करायचे ते हमेशा जागृत असायचे असं म्हणतात. आता ते हमेशा जागृत असायचे म्हणजे आजकाल जे आपले AI camera आलेले आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे AI camera म्हणजे काय?
डॉक्टरला इकडे आणा.
कॅमेरा हा कॅप्चर करतो, सगळ्या गोष्टी कॅप्चर करतो. त्याच्यामध्ये नेक्स्ट जनरेशनची जी टेक्नॉलॉजी आली आहे त्या AI टेक्नॉलॉजीमध्ये जेव्हा मुवमेंट होती, आजकालचे कॅमेरे मेमरी सेव्ह करण्यासाठी जेव्हा मुवमेंट होती फक्त तेव्हाच कॅप्चर होतं, बाकीच्या वेळेस मेमरी ते खात नाही किंवा सेव्ह करत नाही. तसंच लक्ष्मणाचं होतं, ते जागृत होते म्हणजे काय, त्यावेळेसचा आर्टिफिशियल तर नाही म्हणता येणार, पण खरा रिअल इंटेलिजन्स लक्ष्मणाकडे होता की झोपल्यानंतर सुद्धा ते संरक्षण करत होते. झोपले म्हणजे झोपेत असताना त्यांच्यासमोर मुवमेंट झाल्या झाल्या लक्ष्मणाचा बाण आणि त्यांचे धनुष्य त्यांच्या हातामध्ये यायचा. त्या काळातलं AI, आज आपण याच्या गोष्टी करतो AIच्या, पण त्यावेळेस सुद्धा लक्ष्मणाकडे AIची पॉवर होती. ही पॉवर कोणी दिली होती? वशिष्ठ ऋषी. जे श्रीरामाला अनेक प्रकारचे शस्त्र, बाण वगैरे या गोष्टी वशिष्ठाने दिल्या, तशीच ही पॉवर त्यांना वशिष्ठ ऋषींनी दिलेली होती. प्रत्येक गोष्टीमध्ये हिंदू धर्म हा किती पौराणिक आहे किंवा त्याच्या किती गोष्टी सायन्सला बाधित आहेत याचा हा निगडीत पॉईंट जो मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा लक्ष्मण तिथं आले, मग भरताला कळलं की श्रीराम तिकडे गेलेले आहेत. एक प्रेम नाम नामामध्ये कसं असतं हे सांगण्याचा प्रयत्न. जेव्हा भरत चित्रकूट पर्वताकडे निघतो श्रीरामाला भेटण्यासाठी, तेव्हा श्रीराम जेव्हा चित्रकूट पर्वतात पोहोचतात त्यावेळेस तिथली वनदेवी त्यांना विचारते की काय सेवा करू. एक प्रकारचं प्रेम कसं असतं, भावाभावाचं प्रेम. तर त्यावेळेस भरत सांगतात, श्रीराम सांगतात की वनदेवी माझी काही सेवा करू नको, मी व्यवस्थित पोहोचतो, फक्त येणारे जे वाट आहे त्याच्यावरचे काटे काढून टाका. तर वनदेवी म्हणते काय नाही काढून टाकते, पण का बरं असं?
ते म्हटले की उद्या भरत येणार आहे, उद्या भरत मला भेटायला येईल, तेव्हा त्याच्या जे लक्षात येईल की माझा भाऊ ज्या मार्गाने गेलाय त्या मार्गावर एवढे काटे होते, त्याला कसे सहन झाले असतील, एवढे कोमल पायांना ते काटे कसे सहन झाले असेल आणि हा विग्रह किंवा हा शोक त्याला सहन होणार नाही, म्हणून तू काय कर की येणाऱ्या मार्गावरचे काटे काढून टाक. त्याच्या पुढचा प्रसंग खूप चांगला आहे, भावाभावाचं प्रेम किंवा नाम जपाचं प्रेम, कारण श्रीराम हे अवतारच होते आणि श्रीरामाचं नाव सगळे भाऊ घेत होते. त्याच्या पुढचा प्रसंग खूप चांगला आहे, कारण वनमाळी विचार करते की भरत पण क्षत्रिय कुलामधले ते एवढे नाजूक आहेत की तू त्यांना काटेला म्हणजे टोचतील आणि एवढं हे होईल. श्रीराम त्याच्यावर खूप छान उत्तर देतात. विषय तो नाहीये, विषय हा आहे की भरताला जेव्हा कळेल की माझ्यामुळे श्रीरामाला वनवासात जावं लागतंय आणि श्रीरामाला या काट्यातून यावं लागलंय, हे ज्यावेळेस भरताला कळेल त्यावेळेस त्याचा शोक खूप जास्त होईल, त्याच्यामुळे तू तिथले काटे काढ. हे भावाभावातलं प्रेम, नामातलं प्रेम. भरत खूप कमी बोललं जातं भरतावर, पण भरत हा असा राजा होता की ज्यांनी पादुका ठेवून 14 वर्ष राज्य चालवलं आणि राम राज्य चालवणं एवढं सोपं नव्हतं. आणि 14 वर्षामध्ये आपण कोणत्याही पौराणिक कथेमध्ये किंवा कुठेही ऐकत नाहीये की त्या राज्यामध्ये काही असे राजनैतिक निर्णय असतील किंवा जनतेसंबंधी निर्णय असतील जे चुकीचे घेतले गेले. याचा अर्थ असा की फक्त राम नामाने, रामाच्या पादुकेने 14 वर्ष भरताने राज्य चालवलं. भरत एक प्रकारे जर पादुकेवर राज्य चालवत होता श्रीराम नसताना, तर तो किती श्रेष्ठ राजा असेल हे या ठिकाणी समजतं. जेव्हा हनुमंतराया, जेव्हा लक्ष्मणाला मूर्छा लागते आणि जेव्हा हनुमंतराया संजीवनी बुटी घेऊन येतात, त्यावेळेस ज्यावेळेस ते अयोध्येवरून जात असतात त्यावेळेस भरत त्यांना बाणाचा सापळा करून खाली खेचतो, कारण त्यावेळेस पण एअर ट्रॅफिक जाम होतच होतं, म्हणजे एअर ट्रॅफिक जाम करायचे ते पण बरोबर एअर ट्रॅफिक जाम केला आणि त्यांनी हनुमंतरायाला खाली आणलं.
त्यावेळेस खाली आणल्यानंतर हनुमंतराय विचारतात की तुम्ही कोण? कारण हनुमंतराय श्रीराम जय राम श्रीराम जय राम हे नाव घेतात. भरत पण श्रीराम जय राम. मग तेव्हा कळतं की हनुमंतराय हे रामाबरोबर आहे, त्या सगळ्या गोष्टी झाल्या आहेत, लक्ष्मणांना मोक्ष आली. मग त्यावेळेस हनुमंतराय आल्यानंतर सगळ्यांना बोलवलं जातं. कौशल्या माता येतात, त्याच्यानंतर सुमित्रा येते. म्हणजे पावन तो देश पावन ते कुळ याचं जर एक चांगलं उदाहरण असं असेल तर कौशल्य माता हनुमंतरायाच्या कानात जाऊन सांगतात की आम्ही 14 वर्ष रामाला, 14 वर्ष होत आली आहेत, राम आमच्यापासून दूर केलं, खूप सहन केलंय, पण तुम्हाला एक सांगणं आहे की रामाला म्हणावं लक्ष्मणाला घेतल्याशिवाय वापस येऊ नका. त्या कौशल्य माता म्हणजे ते पाहते प्रेम. आणि जेव्हा सुमित्रा येतात, सुमित्रा माता म्हणतात की रामाला म्हणावं सीता मातेला वापस घेऊन या, लागला तर आणखी एक लाल जो शत्रुघ्न आहे त्याला आम्ही पाठवून देऊ, पण सीते मातेला घेऊन. पावन तो देश पावन ते कुळ. ज्या पद्धतीचे प्रेम आणि एकमेकांची आपुलकी आजच्या कलियुगामध्ये खूप कमी बघायला भेटतं. जर ते बघायचं असेल तर काय करावं लागेल? राम नाम हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि याच्या पलीकडे जाऊन उर्मिला माता जेव्हा तिथे येतात, उर्मिला माता म्हणजे लक्ष्मणाच्या मंडळी, उर्मिला माताला पाहिल्यानंतर हनुमानाला खूप वेगळ्या पद्धतीने फील होतं की आता मी काय उत्तर देऊ की लक्ष्मणाला मोर्चा आलेली आहे. त्यावेळेस उर्मिला माता एकदम प्रसन्न मुद्रेने असतात आणि ते म्हणतात फळ घ्या, तुम्ही दूध घ्या. आता जर हेच कलियुगात घडलं असतं तर दुसरं काय म्हटलं असतं आपण, पटकन जा आणि ती संजीवनी बुटी द्या आणि पटकन नीट होऊ द्या. पण तिथं उर्मिला माता काय म्हणताय की फळ घ्या, दूध घ्या. त्यावरती हनुमंतराय विचार करतात की असं का? आणि ते मातेला प्रश्न करतात, माते तुम्हाला काही काळजी नाही वाटत आहे, तुमचा पती मूर्छा येऊन पडलाय आणि जर मी संजीवनी बुटी पोहोचवली नाही, त्या म्हणतात काळजी कसली, जो ज्याच्या मांडीवर पडलाय तो जर विश्वाचा विधाता आहे तर मला कसली काळजी. जो श्रीराम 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 करत आयुष्यभर जगलाय, जगतोय, त्याच्याबद्दलची काहीही काळजी नाहीये. त्यावेळेस लक्ष्मणराय तिथून जातात. पुढचा प्रसंग सगळ्यांना माहिती आहे. सांगायचं तात्पर्य असं की श्रीरामाचे भक्त राम नाम राम नामाने कसे पावन होतात किंवा विचार कसे बदलतात हेच कलियुगामध्ये जर तुमचे विचार बदलायचे असतील तर ह्या राम नामाचं महत्व खूप सांगितले ज्ञानेश्वर महाराज. याच्यामध्ये हे सांगण्याचा तो प्रयत्न करतात, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे. तुम्ही खूप तीर्थ केले, खूप तीर्थाला गेलात, आपल्याला माहिती आहे आपले चारी धाम आहेत, खूप सारे तीर्थ आहेत, सगळ्याला गेले. नाना तीर्थे भ्रमी, नाना प्रकारचे तीर्थ आहेत आपल्या हिंदू धर्मामध्ये. चार धाम, वेगवेगळ्या नद्या, अगणित नद्या आपल्या भारत देशामध्ये आहेत. प्रत्येक तीर्थाला जाऊन जरी स्नान केलं, नाना तीर्थे भ्रमी. भ्रमी म्हणजे काय? भ्रमर करणं, इकडून तिकडं भ्रमर करणं. भ्रमर दोन प्रकारचं असतं. भ्रमर एक जे तुम्ही फिजिकली करता, जे वेगवेगळ्या तीर्थाला जाता, आणि दुसरं भ्रमर वैचारिक भ्रमर पण असतं. वैचारिक भ्रमर म्हणजे काय? भ्रमात राहणं. आणि शारीरिक भ्रमर म्हणजे एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाणं. वैचारिक भ्रमर याचे एक चांगलं उदाहरण शास्त्री महाराज देतात की लोक भ्रमात कसे राहतात. एक जो सूत विणणारा असतो, त्याचा मुलगा असतो. पूर्वी एकदा भाऊंना जो भाऊंना बोलता बोलता सांगितलं होतं की म्हणजे भ्रम काय असतो याच्यावरती शास्त्रींनी लहानपणी दिलेलं उदाहरण जेव्हा आपण आता मोठे होतो तेव्हा कळतं की काय असतं. सूत करायचा मुलगा सूत विणतो, तो सूत विणत असतो त्यावेळेस तो त्याच्या घरापुरतं विणतो किंवा गावापुरतं विणतो. किती 10 गाद्या केल्या किंवा बसण्याच्या व्यवस्थेचे हे केले तर त्याची तेवढीच बुद्धी असते किंवा त्याला तेवढीच जाण असते की बापरे हेच खूप मोठं आहे. पिंजारी तो जो सूत विणत असतो, तो सूत करायचा मुलगा जेव्हा सूत विणतो तो गावाकरता विणतो. त्याला काय होतं की एकदा खूप मोठ्या कापसाच्या गाड्या दिसतात, बैलगाड्याच्या बैलगाड्या, अशा हजारो बैलगाड्या जाताना दिसतात. तो विचार करतो, अरे बापरे हे काय एवढा कापूस त्यांनी कधी बघितलेलाच नसतो. वैचारिक भ्रमराबद्दल आपण बोलतोय. वैचारिक भ्रम, भ्रम म्हणजे काय? तर तो त्या गाड्या बघत असताना त्याच्या लक्षात येतं, एवढ्या गाड्या आता याला कोण बुनेगा कोण सुतेगा, म्हणजे हा बुनणार कोण, त्याला ते ओवणार कोण, त्याची गादी कोण तयार करणार, आणि त्याच्या डोक्यामध्ये फॅड बसून जातो. फॅड बसून जातं म्हणजे तो तेच बोलतो, एवढा कापूस कोण बुनेगा कोण सुतेगा कोण बुनेगा. त्याचं वडिलांना टेन्शन येऊन जातं, अरे काय झालं, चांगलं काम करत होतो पोरगं, हे काय की हे काय बोलायला लागलं. त्यांनी जे पाहिलेलं असतं ते त्याच्या बुद्धीच्या परे असतं की बापरे एवढं.
मग काय होतं की त्याचे वडील एक चांगल्या, जसं आपण ज्योतिषाकडे जातो, ब्राह्मणाकडे जातो प्रॉब्लेम आल्यानंतर, तसंच तो पण गेला. ते गेल्यानंतर तेव्हा जो बघतो ज्योतिष, त्याला विचारतो एकदा म्हणजे नेमकं झालंय काय? तर ते सांगतात की खूप कापूस बघितला, खूप गाड्या होत्या, हजारो गाड्या चालल्या होत्या, त्या गाड्याप्रमाणे कोण गुन्हेगार कोण सुटेगा या दोन तीन शब्दच हा बोलतोय, याच्या व्यतिरिक्त त्याला काही समजेना गेलंय. तर तो ज्योतिष हुशार होता, त्याच्या लक्षात आलं की जसं आपण ती बेडकाची गोष्ट बघितलेली असते की विहिरीमध्ये बेडूक असतो, त्या बेडकासाठी ती विहीर म्हणजे खूप असतं, पण तो जेव्हा समुद्रात जातो तेव्हा त्याला कळतं की खूप. त्या ज्योतिषाच्या लक्षात येतं आणि तो काय करतो, दोन शब्द त्याला बोलतो, जवळ घेतो आणि म्हणतो तू जो कापूस बघितला ना, अरे तो जळून गेला, हे पुढे गेला की जळून गेला. पूर्ण तटकन जागा होतो, तटकन जागा होतो, त्याला कळतं जळून गेला म्हणजे विषय संपला. म्हणजे त्याच्या डोक्यात जो भ्रम बसलेला होता त्या भ्रमात आजकाल कलियुगामध्ये लोक राहतात. आपण जे काय करतोय, फिजिकली असेल, मेंटली असेल, सगळे असेल, खूप छोटे आहे. देवाच्या मनात आल्यानंतर काय होऊ शकतं आणि देव काय करू शकतो याची परिकल्पना आपल्याला करोनामध्ये आलेली आहे. किती सायन्स पुढे गेलं, काही झालं, आपण किती भ्रमात असलो की आपण असं करू तसं करू, ऑक्सिजन भेटत नव्हता. म्हणजे हा भ्रम हा कलियुगामध्ये आहे. जो भ्रम घालवायचा असेल तर काय करायचं? राम नाम, नाम नाम घेणं हे खूप महत्वाचं आहे. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामे तरी ते व्यर्थ. चित्त नामात नाही. मग याचा अर्थ असा आहे का की ज्ञानेश्वर महाराज सांगण्याचा प्रयत्न करताय की जाऊच नका कुठं तीर्थाला वगैरे?